100 वर्षापासून ग्राहकांची पसंती, कोंडाजी चिवड्याची नवी शाखा रविवार कारंजावर सुरू. गेल्या 100 वर्षापासून केवळ नाशिक नव्हे तर देश विदेशात ग्राहकांची पसंती असलेल्या कोंडाजी चिवड्याचा नव्या शाखेचे उद्घाटन नुकतेच रविवार कारंजा येथे झाले. यावेळी संचालक सुरेश वावरे, अरुण तिडके, नरेंद्र बोरा, राजेंद्र परदेशी, तनसुख ठक्कर, सचिन भोसले, अक्षय भोसले आदींसह विविध मान्यवर आणि हितचिंतक उपस्थित होते. रविवार पेठ येथील सुप्रसिद्ध चांदीच्या गणपती मंदिरासमोर परदेशी बिल्डिंगमध्ये ही शाखा कार्यान्वित झाली आहे. कोंडाजी चिवडा यांचे मका चिवडा, कच्च्या पोह्याचा चिवडा, जैन चिवडा आदी विविध प्रकारचे चिवडे या ठिकाणी विक्रीस उपलब्ध असतील. या नव्या शाखेमुळे गेली 100 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या कोंडाजी चिवडा अधिक सुलभतेने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. आमच्या भद्रकाली येथील मुख्य शाखेसह इतर शाखांना जसा ग्राहकांचा उद्दंड प्रतिसाद मिळतो, तसाच उद्दंड प्रतिसाद याही शाखेला मिळेल असा मला विश्वास आहे, असे कोंडाजी चिवड्याचे संचालक सुरेश वावरे म्हणाले.
नमस्कार, माझे नाव विशाल सुरेंद्र वावरे. 100 वर्षांची परंपरा असलेला नाशिकचा सुप्रसिद्ध वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा याचा मी संचालक आहे. मित्रांनो, आपल्या नाशिक शहरातली परंपरा आहे, नाशिक आणि चिवडा हे जे काही समीकरण जुळले ते कोंडाजी चिवड्यामुळे जुळले. आज आपल्या व्यवसायामध्ये आपण 105 वर्षात आपण पदार्पण करत आहोत. नाशिकमध्ये आपली मुख्य शाखा भद्रकाली येथे आहे. त्याचप्रमाणे विशिष्ट वेगवेगळ्या ठिकाणी नाशिक शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या आणखीन शाखा आहेत, जसे Panchavati Karanja, Nashik road railway station, Dwarka, Panchavati, Gangaghat या सर्व ठिकाणी आपली शाखा आहे. तर आज रविवार कारंजा येथे आपली एक शाखेची उणी होती, तर आज या शाखेच्या माध्यमातून आपण इथल्या लोकांसाठी आपण ही चिवड्याचं दुकान आज इथं टाकलेलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की देवाच्या कृपेने आपल्याला ह्याच्यात चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे आणि आम्ही नाशिकच्या ह्या भागातल्या कस्टमर्सला आम्ही त्यांना आमच्या चिवड्याच्या माध्यमातून आम्ही त्यांची सेवा करू. धन्यवाद.
माझं नाव जयदेव विशाल वावरे. मी नाशिकचा सुप्रसिद्ध वावरे बंधू कोंडाजी चिवडा याची पाचवी पिढी आहे आणि मी खूप खुश आहे की आज आमच्या चिवड्याची ही नववी शाखा सुरू झालेली आहे आणि मी ही एक आशा करतो की नाशिककर आणि पूर्ण भारताचे लोक आपल्याला प्रोत्साहन करतील आणि हा चिवडा सगळ्यांत आमची हीच एक आहे की bring the tradition at your home by bringing Kondaji Chivda at your home. Thank you.
नाशिकचा कोंडाजी चिवडा याच्यात माझी सेवा आहे. मी यांच्याकडे 40 वर्षापासून सर्व्हिस करत आहे आणि यांचा रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे आता आपण इकडं नवीन शाखा ओपनिंग केली आहे. ग्राहकांना आणि कस्टमरला आम्ही सगळ्यात चांगली सेवा देऊ, ही आमची विनंती.
नमस्कार, मी पाटणकर. मी खास इंदिरानगरहून चिवडा घेण्यासाठी इथं आलेलो आहे आणि कोंडाजी चिवडा ही म्हणजे नाशिकची शान आहे आणि आमचे जेवढे नातेवाईक सांगली, पुणा भागात आहेत त्यांना हा चिवडा खूप आवडतो. आम्ही जेव्हा नाशिकहून गावी जातो तेव्हा हमखास हा चिवडा घेऊन जातो. आज यांच्या नवीन दुकानाला आमच्या सर्व सर्व परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि समस्त नाशिककरांकडून अशीच त्यांची सेवा घडो अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.
Pertrade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by 20 plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by 13,000 plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.